नमस्कार मंडळी, गणपती बाप्पाच्या आगमनासाठी सगळीकडे जोरदार तयारी चालू झाली आहे. आज आपण पाहणार आहोत गणपतीच्या पूजेसाठी लागणाऱ्या सगळ्या आवश्यक वस्तूंची पूर्ण यादी. ही यादी तुम्हाला अगदी शेवटच्या क्षणापर्यंत उपयोगी पडेल. सर्वप्रथम गणपती बाप्पांची मूर्ती. सगळ्यात महत्त्वाची वस्तू आहे गणपती बाप्पांची मूर्ती. मातीची किंवा इको फ्रेंडली गणपती मूर्ती बुक केली नसेल तर आजच जाऊन बुक करा किंवा ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर तेही आजच करा. तुमच्या घराच्या जागेनुसार योग्य आकार निवडा. पूजा पाट आणि लाल वस्त्र. बाप्पाला बसवण्यासाठी एक सुंदर पाट आणि त्याच्यावर अंथरायचे एक सुंदर लाल किंवा पिवळे वस्त्र. हार, फुलं आणि फुलांच्या माळ. बाप्पासाठी ताज्या फुलांचा हार, फुलं, फुलांची माळ म्हणजे भक्तीचा गंध. झेंडू, गुलाब, शेवंती यांचा वापर तुम्ही करू शकता आणि आजच फुलवाल्याला जाऊन ऑर्डर करा. समई, दिवा आणि तेल. आपल्या घरात जर समई असेल तर ती काढा, तिला स्वच्छ धुवा. त्यानंतर तेल आणि वात हे सगळे बाजारातून आजच विकत घेऊन या. आणि तेल आणि वात हे सगळं बाजारातून आणायचं असेल तर त्या यादीमध्ये लिहून ठेवा. नंतर दुर्वा, बेल आणि तुळस. दुर्वा हे सर्वात गणपतीचं आवडतं पूजन साहित्य आहे. तर मग आजच जाऊन दुर्वांच्या ऑर्डर द्या, कारण की प्रत्येकजण दुर्वाच ऑर्डर करतो आणि मग आपल्याला दुर्वा मिळत नाही, म्हणून आजच जाऊन दुर्वांची ऑर्डर करून या. नंतर नैवेद्य, मोदक किंवा लाडू. जर तुम्ही मोदक किंवा लाडू बाहेरून ऑर्डर करणार असाल तर आजच जाऊन मिठाईच्या दुकानामध्ये ऑर्डर देऊन या, कारण की भरपूर लोक ऑर्डर देतात आणि मग शेवटच्या क्षणाला मिठाईवाले ऑर्डर घेत नाहीत. तुम्ही जर घरीच बनवणार असाल ते अतिउत्तम. नंतरच्या प्रमुख वस्तू आहेत कापूर, अगरबत्ती आणि धूप. सुगंधित कापूर, अगरबत्ती आणि धूप याने वातावरण सुगंधित होतं आणि भक्तिभाव वाढतो. आठवी वस्तू आहे पूजेची थाळी आणि आरतीचं पुस्तक. थाळीसाठी तुम्ही पितळी थाळी किंवा बाजारात ज्या नवीन नवीन आकर्षक थाळ्या मिळतात त्या वापरू शकता. पूजेच्या वस्तूत हळद, अक्षता, कुंकू, गंध, रोली, मिठाचं पाणी आणि गणपतीची पूजा झाल्यानंतर प्रसाद वाटण्यासाठी छोटे कंटेनर ठेवा. शक्यतो प्लास्टिक नसेल तर अतिउत्तम. बाप्पासाठी आसन आणि छत्री. बाप्पासाठी एक छोटंसं आसन आणि त्यावर छानशी छत्री हे बाप्पाला शोभून दिसतं. तुम्ही जर कधी वापरले नसेल तर यावर्षी नक्की वापरून पहा. तर मंडळी, ही होती गणपती उत्सवासाठी लागणारी आवश्यक सामानाची पूर्ण यादी. तुमचं काही चुकू नये म्हणून ही यादी शेअर करून ठेवा. आणि हो, डिस्क्रिप्शनमध्ये मी काही उपयोगी वस्तूंचे लिंक टाकले आहेत, तिथून तुम्ही वस्तू खरेदी करू शकता. यामुळे चॅनललाही थोडासा फायदा होईल आणि तुम्हाला जास्त पैसेही भरावे लागणार नाही. गणपती बाप्पा आता.